जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण या रॅलीमध्ये चाललोय. ही रॅली म्हणजे साधी सुधी रॅली नसून ही महाबोधी विहारासाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा हा मोर्चा दिसतोय आपल्याला. हा खूप मोठ्या प्रमाणात मोर्चा आहे. हा पुण्यातून चाललेला हा मोर्चा आहे. खूप म्हणजे त्याचं विस्तार बघा, पुढे रॅली चाललेली आहे. इकडे पाठीमागे बघा.
म्हणजेच तथागत बुद्धांची जन्मभूमी असलेलं बुद्धगया येथील महाबोधी विहार हे इतर समाजाकडून मुक्त झालं पाहिजे आणि त्यासाठी हे मुक्त आंदोलन हा मोर्चा आपण पाहत आहोत. तर त्या संबंधित इथं आपल्या मोर्चामध्ये असणाऱ्या आपल्या ॲडव्होकेट आदरणीय अश्विनीताई कांबळे यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया.
मी बोला पहिला.
बोला बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. आज प्रथमतः महिला दिन आहे, तर सर्व महिलांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
वा वा.
आणि महिलांची मुक्ती करण्याचा जो पहिला जो नीव रचली ती भगवान गौतम बुद्धांनी रचलेली आहे अडीच वर्षांपूर्वी, हजार वर्षांपूर्वी. आणि त्याच त्यांचंच जे बुद्धविहार आहे जिथे त्यांना एनलाइटमेंट झालं होतं अडीच हजार वर्षांपूर्वी, त्या महाबोधी महाविहारामध्ये काही ब्राह्मणवादी पंडितांनी तिथे स्वतःच वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्या कमिटीमध्ये ते लोक निघत नाहीयेत आणि जो महाबोधी महाविहार कायदा आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे, तो आणखीनही त्यांनी रद्द केलेला नाहीये. आणि त्यामुळे हा जो बुद्धविहार आहे, जसं मस्जिदीमध्ये मुसलमानांचा कायदा चालतो, जसं ख्रिश्चन लोक हे चर्चचं ऍडमिनिस्ट्रेशन करतात, जसं हिंदू मंदिरं ही हिंदूंच्या हातामध्ये असतात, तसंच फक्त बुद्धविहार हेच फक्त त्याला एक्सेप्शन का आहे? बुद्धविहारामध्ये हिंदू लोकांचं का कमिटीमध्ये असावं आणि हा कायदा रद्द करावा आणि तो विहार सोलली बुद्धिस्ट भिक्खू संघाच्या हातामध्ये द्यावं, जेणेकरून ह्या ज्या बुद्धविहारामध्ये येणारा जो काही पैसा आहे, फॉरेन फंडिंग आहे, आपण भारताला बौद्ध राष्ट्र म्हणून बोलतो, अनेक बौद्ध राष्ट्र इथे याला डोनेशन देतात, करोडोचा फंड येतो आणि हा फंड जो आहे हा फंड फक्त त्यांच्या हातात जावा आणि त्या फंडाचा उपयोग ह्या नागपूरमध्ये, तर हा फंड त्यांच्या हातात जावा याकरिता एक ते लोक तिथली जी सत्ता आहे ती सोडायला मागत नाहीयेत. आणि म्हणून आमचं हे मागणं आहे की बिहारच्या सरकारनी तिथला कायदा हा रद्द करावा आणि बौद्ध विहार हे सोलली सगळ्या भिक्खू संघाच्या हातामध्ये द्यावं, जेणेकरून हे विहार खऱ्या अर्थानं बौद्ध राष्ट्र निर्माण करण्याच्या कामी येईल, असं मी सर्वांना बिहार सरकारला आवाहन करते. थांबते. जय भीम.
तसेच या मोर्चामध्ये सहभागी असलेले आपल्या भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुजाताताई ओवाळ यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया.
लागेल डोक्याला. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यासाठी आणि हे जे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा सर्वपक्षीय आहे होण्यासाठी आम्ही या मोर्चाचं नियोजन आयोजन केलेलं आहे. सर्वपक्षीय हा मोर्चा आणि याच्यामध्ये कुठलाही पक्ष संघटन असा एक नाही, सगळे एकत्रितपणे काम करत आहेत आणि हा बिहार ॲक्ट रद्द झालाच पाहिजे अशी आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
इथंच घेतलंय.
आता सर्व राजकीय पुढाऱ्यांना पुन्हा पुन्हा हात जोडून नम्रतेची विनंती करतोय, जर तुम्ही मागे नाही गेलात तर कृपया आपलं नाव घेऊन आपल्याला अपमानित केलं जाईल.
एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहारचा कायदा रद्द करा. एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहारचा कायदा रद्द करा. द्यायचे सन एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा. मोदी बुद्ध विहार मुक्त करा. सन एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहारचा कायदा रद्द करा. सन एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहारचा कायदा रद्द करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सम्राट अशोकांचा आयोजन केलेलं आहे. तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, तथागत बुद्धांना ज्ञान प्राप्ती झालेलं ठिकाण बुद्धगया, सम्राट अशोकाने बांधलेलं बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, यासाठी या महामोर्चाचं आयोजन.
त्याप्रमाणे भिक्खूगण यांचा आपण सन्मान करा. आंदोलनामध्ये कोणत्याही घोषणा न देता आंदोलनाच्या बाबतीतच घोषणा दिल्या जातील. आपली पांढरी शुभ्र वस्त्र निश्चितच हे अधोरेखित करतात. आपण अंतकरणाने अत्यंत शुद्ध आहोत आणि म्हणूनच बांधवांना आपण बुद्ध आहोत. ज्यांचं अंतकरण शुद्ध ते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या हा परम पवित्र पावन न्याय धम्म, जो धम्म माणसातील माणुसकी जाणतो, माणसातील सदाचार जाणतो, माणसाला विवेक बुद्धी देतो, माणसाला न्याय देतो, माणसाला प्रज्ञा शिकवतो, माणसाला करुणा शिकवतो आणि माणसाला शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीच्या मंगल मैत्रीच्या विहारमध्ये अवघ्या विश्वाला मानवतेचा एक आदर्श असलेलं.
आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या तमाम भिक्षुगणांचे, त्याचप्रमाणे बौद्ध उपासक, अनुयायी, उपासिका आणि या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व बहुजन बांधव, पोलीस बांधव, पोलीस मित्र आणि तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या साऱ्यांच्या विचारधारेवरती प्रेम असणारी ही तमाम बौद्ध अनुयायी मंडळी या आंदोलनामध्ये अत्यंत शांत चित्ताने बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीचा जयघोष करत आपल्या न्याय्य हक्काकरता या आंदोलनात तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान.
गौतम बुद्ध.
शांततामय पद्धतीने मोर्चा जाणार आहे. सगळ्यांनी ठरवलं.
मोठ्याने जोरात सगळ्यांनी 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 आवाज. जोरात जोरात जोरात. सगळे सगळे म्हणा.
महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
धारक आहे त्यांनी कृपया मागे जा. सुरुवातीपासून ज्या नियमाचं पालन केलंय त्या शिस्तीचं पालन सगळ्यांनी करा. सगळे बोर्ड धारक मागे जा पहिले. पूजनीय भंते नागोजी महाथेरो, पूजनीय भंते राजरत्नजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण केले जात आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती. पूजनीय भंते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून येत आहे.
मोर्चाचा हिस्सा.
धम्म रॅलीचा हिस्सा आहात, कृपा करून धम्माचं पालन करावं आणि रॅलीच्या
पाठीमागे जे काही पब्लिक थांबलेले आहेत या सर्वांनी समोर यायचं आहे. महाबोधी मुक्ती आंदोलनाचा सांगता समारोह इथे होत आहे. भिक्खू
खऱ्या अर्थाने पुणे शहरातील तमाम बौद्ध बांधव यांच्या वतीने भव्य दिव्य शांततेत हा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या मोर्चाचे नेतृत्व पूजनीय भिक्खू संघ करत आहेत.
तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, बुद्ध विहार मुक्त, महाबोधी विहार मुक्त,
सह्या सह्या कुठं
महाबोधी विहार मुक्त, बौद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द, बौद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास, बौद्धगया मंदिर काय मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास, महाबोधी विहार.
कुठं करायचं सह्या? फक्त सह्या करा.
साधू साधू साधू. या ठिकाणी नील साहेबांना आमची विनंती आहे, आमचं जे निवेदन आहे ते आपण पुढे सादर करावं. या ठिकाणी पूजनीय भक्त राजरत्नजी यांना विनंती.
शिल्पकार भारतरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजचा मोर्चा पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेला आहे. पण या मोर्चाला धार्मिक, सामाजिक विविध क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर तथा सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तथा बंधू आणि भगिनी, सिद्धार्थ गौतमाला जिथे बुद्धत्व प्राप्त झालं, जिथे ज्ञान प्राप्त झालं, जिथे दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, शांतीचा मार्ग मिळाला, ते ठिकाण म्हणजे बुद्धगया. जगामध्ये खऱ्या अर्थाने बुद्धगया येथून बौद्ध धर्म प्रसारित झालेला आहे. बौद्ध धर्म केवळ भारतातच नव्हे तर सर्व जगामध्ये पोहोचलेला आहे. आणि या भारत देशाची जी काही ओळख आहे, ही भारत देशाची ओळख या देशामध्ये बुद्ध जन्मला आणि मग बुद्धभूमी म्हणून हे जगामध्ये आज भारताची ओळख आहे. जेव्हा कधी कधी काही कधीही आपल्या भारतामध्ये इतर देशातले प्रेसिडेंट येतात आणि प्रेसिडेंट आल्याच्या नंतर आपले भारतीय देशाचे पंतप्रधान त्यांना कुठल्याही इतर देव देवी देवतांची मूर्ती भेट दिल्या जात नाही, तर कोणती भेट दिल्या जाते? भगवान बुद्धांची मूर्ती भेट दिल्या जाते.
भगवान बुद्धाची मूर्ती बाहेरच्या देशांना भेट दिल्या जाते. आणि म्हणून ज्या जिथे बौद्धांचे म्हणजे भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले ते ठिकाण आज आपल्या ताब्यामध्ये नाही. सम्राट अशोकाने त्या ठिकाणी बुद्धविहार बांधलेला आहे आणि ते विहार आज तागायतही आपल्या बौद्धांच्या ताब्यात नाहीये. केवळ त्या विहारामध्ये अनेक प्रकारचे कर्मकांड केले जातात, पूजा अर्चना केल्या जाते, कर्मकांड केल्या जाते. त्या बुद्धविहाराच्या आजूबाजूला काही भगवान बुद्धाच्या मूर्ती आहेत, त्या मूर्त्यावर देखील काही वेगळ्या प्रकारचं देवी देवताचं रूप देऊन तिथं कर्मकांड केलं जातं. भगवान बुद्धांच्या जी काही मूर्ती आहे त्या मूर्त्यांना देखील वेगळ्या प्रकारचं म्हणजे असं देवी देवतांचं रूप दिलेलं आहे आणि तिथं कर्मकांड करतात, पिंडदान करतात. जे भगवान बुद्धांनी नाकारलेलं आहे, बौद्ध धर्मामध्ये जे नाकारलेलं आहे, पिंडदान नाकारलेलं आहे, कर्मकांड नाकारलेलं आहे आणि तेच तिथं उलट होत आहे. तर अशा प्रकारे तिथं जे काही कर्मकांड आहे तर हे कर्मकांड देखील थांबलं पाहिजे. जे बीटीएमसी जे म्हणतो आपण, बुद्धिस्ट टेम्पल मॅनेजमेंट कमिटी जी आहे बीटीएमसी, तर या कमिटीमध्ये नऊ लोक आहेत आणि नऊ लोक जे आहेत तर चार हिंदूचे आहेत, चार बौद्धांचे आहेत आणि गया जिल्ह्याचा जो काही जिल्हा अधिकारी असतो, कलेक्टर असतो, हा कलेक्टर त्या कमिटीचा अध्यक्ष असतो आणि हा कलेक्टर देखील हिंदूच असतो. म्हणजे कुठल्याही कमिटीचा जे काही विहाराचं जे काही व्यवस्थापन आहे तर बहुमत म्हणजे पाच लोक त्यांचे होतात आणि मग अशा प्रकारे पाच लोक त्यांचे होतात आणि मग बहुमताने कुठल्याही प्रकारचे त्यांचा ते कायदा निर्माण करत असतात. तर अशा प्रकारे हा जो काही कायदा किंवा जे नऊ सदस्य आहेत या नऊ सदस्यापैकी पाच सदस्य जवळपास हे हिंदूचे आहेत आणि हिंदूचे असल्यामुळे तिथं अनेक प्रकारचं कर्मकांड केले जाते. जगभरातून तिथं बौद्ध लोक येतात, कारण हे जगातून आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. बौद्ध धर्म केवळ भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील बौद्ध धर्म आहे. श्रीलंका आहे, थायलंड आहे, जपान आहे, कंबोडिया आहे, अनेक देशामध्ये बौद्ध धर्म पोहोचलेला आहे आणि अनेक देशाचे जे काही बौद्ध अनुयायी तिथे भगवंताला वंदन करण्यासाठी येतात, पूजा करण्यासाठी येतात, ध्यान करण्यासाठी येतात आणि ध्यान करण्यासाठी आला असता, वंदना करण्यासाठी आला असता तिथं जे काही डोनेशन मिळते त्या डोनेशनसाठी हे ब्राह्मण वर्ग तिथं बसलेला आहे. तर अशा प्रकारचा तिथं जो काही कायदा आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो काही कायदा आहे त्या ऍक्ट नुसार खऱ्या अर्थाने तो कायदा तिथं चालू आहे. आणि जोपर्यंत एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा, तिथला जो काही बिहार सरकारचा जो काही ऍक्ट आहे, कायदा आहे टेम्पल या बुद्धिस्ट टेम्पलच्या बाबतीत, हा कायदा जोपर्यंत म्हणजे रद्द होत नाही तोपर्यंत हे बौद्ध विहार आपल्या ताब्यात येणार नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बुद्धगयेला गेल्या पंचवीस वर्षापासून तेथील भिक्खू संघ उपोषणाला बसलेला आहे.
शांततेच्या मार्गाने उपोषण चालू आहे, अत्यंत शांततेच्या मार्गाने चालू आहे. परंतु शांततेच्या मार्गाने उपोषण चालू असतो देखील तिथली दडपशाही मात्र पोलीस करीत आहे. तिथे भिक्खूंना रात्रोरात अगदी पळून नेतात. तुम्ही आजारीच आहे, जबरदस्तीनं त्या भिक्खूंना तिथून उठून लावतात किंवा इथं आंदोलन करू नका, अशा प्रकारची दडपशाही देखील पोलीस म्हणजे तिथं करीत आहे, तिथलं शासन करीत आहे. आणि मग अशा प्रकारचं हे जे शासन आहे या शासनाला देखील आपण खऱ्या अर्थाने धडा शिकवला पाहिजे. तेव्हा बांधवांनो बांधवांनो की खऱ्या अर्थाने बुद्धगया मुक्ती आंदोलन हे जर आपल्या ताब्यात यायचं असेल तर आपण सर्वांनी संघटितरित्या आपण आलं पाहिजे. हा हे आंदोलन केवळ पुणे शहरातच चालू नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हे आंदोलन चालू आहे. अनेक देशामध्ये, बौद्ध राष्ट्रांमध्ये हे आंदोलन चालू आहे. आणि तिथं जे आंदोलन भिक्खू जे बसलेले आहेत आंदोलनासाठी त्यांना पाठिंबासाठी जगभरातून पाठिंबा मिळत आहे मिळत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा हा ऍक्ट हा रद्द झालाच पाहिजे, यासाठी ही या मोर्चाची आमची सर्वांची ही मागणी आहे. आणि हे बौद्ध विहार आमच्या परिपूर्ण बौद्धांच्या ताब्यात परिपूर्ण दिले पाहिजे. आज आपण इथं पाहतो, इथलं सरकार, इथलं केंद्र सरकार जम्मू काश्मीरचं तीनशे सत्तरवा कलम रद्द करू शकते, तीनशे सत्तरवा कलम रद्द करू शकते. मग बिहारचं एकशे एकोणपन्नासचा कायदा का रद्द करू शकत नाही? का रद्द करू शकत नाही? अनेक तुम्हाला कायदे तुम्ही तुमच्या मनमर्जीप्रमाणे तुम्ही रद्द करता, तर अशा प्रकारे हा कायदा रद्द झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मॅनेजमेंट हे हिंदूच्या ताब्यात असल्यामुळं ताब्यात असल्यामुळं खऱ्या अर्थाने तिथं जे काही बौद्ध म्हणजे आपण अनुयायी जातो, तिथं यात्रेकरू जातात, त्यांना कुठल्याही प्रकारची सुखसोयी नाही, कारण ते विहार आपल्या ताब्यात नाहीये. आणि म्हणून हे ब्राह्मणाच्या ताब्यातून बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे, महाबुद्धी महाविहार हे आपल्या ताब्यात आलंच पाहिजे, यासाठी या मोर्चाची मागणी आहे. आणि ही हे जोपर्यंत आपल्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत आपला लढा चालूच राहणार आहे, आपला लढा चालूच राहणार आहे. केवळ एक आंदोलन करून एक आंदोलन करून भागणार नाहीये, कारण हे आंदोलन गेल्या म्हणजे एकशे पस्तीस वर्षापासून चालू आहे. अठराशे एक्क्याण्णव साली पहिला लढा अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे, अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे. श्रीलंकेहून आले आणि श्रीलंकेमधून आल्याच्या नंतर अनागारिक धम्मपाल यांनी पहिला लढा दिलेला आहे. त्याच्यानंतर भदंत सुरेश ससाई नागार्जुन जापान यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली हा लढा दिलेला आहे. तर अशा प्रकारे अनेक लढे झालेले आहेत आणि अनेक लढे होऊनही देखील तिथं यश मात्र मिळत नाहीये. आणि म्हणून आता ही शेवटची लढाई आहे आपली जी आहे ती ही आता शेवटची लढाई आहे. आणि म्हणून बांधवांना आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण या या आंदोलनाला आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण हे लढा लढला पाहिजे, लढला पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत हा हे बुद्धगयाचा आपलं महाविहार आपल्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आपला चालूच राहणार आहे. कारण बुद्धगयाला देखील हा लढा चालूच राहणार आहे, ते काही माघार घेणार नाहीत, माघार घेणार नाहीत. आणि म्हणून आपण देखील या पद्धतीच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे. तेव्हा धम्मं नमः, संघं नमः. शांततेने आपण सर्वांनी सहकार्य केलं. आपल्या सर्वांचाच धन्यवाद, सर्वांच्या बद्दल धन्यवाद. सर्वांनाच मंगलमैत्री.